स्वामी समर्थ. एकदा अर्जुन भगवान श्रीकृष्ण यांना म्हणतो, देवा, चांगल्या लोकांसोबत नेहमी वाईटच का होत असते आणि वाईट लोकांसोबत चांगलं? तुम्ही असं बऱ्याचदा विचार केला असेल की जी लोक चांगली असेल ती लोक चांगले कर्म करतात, ते कायमच टेन्शनमध्ये असतात आणि तेच दुसरीकडे जी वाईट कर्म करतात ती लोक नेहमी आनंदात असतात आणि आनंदाने जीवन जगतात. चांगले कर्म करणाऱ्याचेच का बर चिंतित असतात आणि त्यांनाच का बरं एवढ्या परीक्षा द्याव्या लागतात? पण दुसरीकडे जी अधर्म करत असतात ती मात्र आनंदाने जीवन व्यतीत करत असतात. असे का बरं होत असेल? जर तुम्हाला हा प्रश्न पडला असेल तर या प्रश्नाचे उत्तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे आणि या उत्तर नक्कीच भेटेल. त्यासाठी तुम्ही व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. जे भगवद्गीतेमध्ये लिहिलं आहे आणि ते श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितलं आहे. भगवद्गीतेमध्ये सांगितलेल्या कथेनुसार जेव्हा आपण अर्जुनाच्या मनामध्ये कोणती द्विधा निर्माण झाली की ते श्रीकृष्णाजवळ जात असत आणि एक वेळी अर्जुनाने भगवान श्रीकृष्णांच्या जवळ जाऊन त्यांना बोलले की भगवान, मला एक प्रश्न पडला आहे आणि मला त्याचे उत्तर तुमच्याकडूनच हवे आहे. श्रीकृष्णाने विचारलं, कोणता प्रश्न पडला आहे? तेव्हा विचारलं, कोणता प्रश्न पडला आहे? तेव्हा अर्जुन म्हणतात की मला हे जाणून घ्यायचं आहे की चांगल्या लोकांसोबतच नेहमी वाईट का होतं, पण तेच वाईट लोकांसोबत नेहमी आनंदात दिसतात. अर्जुनाच्या तोंडून अशी गोष्ट ऐकल्यावर श्रीकृष्ण हसले आणि ते बोलले की माणूस असा विचार करतो तसंच अनुभवतो, तसंच काही होत नसतं. उलट अज्ञानामुळे ती गोष्ट खरी समजू शकत नाही. पण अर्जुन ही गोष्ट समजू शकला नाही आणि मग त्यानंतर श्रीकृष्णाने त्याला उत्तर दिले की पार्थ, हे पहा, मी तुला एक गोष्ट सांगतो, ती तू नीट ऐकून घे आणि ती ऐकून तुला लगेच समजेल की प्रत्येक प्रश्नाला त्याच्या त्याच्या कर्मानुसार फळ मिळत असते. प्रकृती प्रत्येकाला त्याचा रस्ता निवडण्याची संधी देत असते. आता ते माणसाच्या इच्छेवर अवलंबून असते की त्यांचा योग्य वापर करायचा की अयोग्य, त्याला धर्माचा रस्ता निवडायचा आहे की अधर्माचा.
आता श्रीकृष्ण बोलले, एका नगरामध्ये दोन पुरुष राहत होते. एक पुरुष व्यापारी होता, तर त्याच्या आयुष्यामध्ये धर्माला खूप महत्त्वाचे स्थान होते. तो पूजा पाठ मन लावून करायचा आणि दररोज मंदिरात जाऊन दानधर्म करायचा, रोज देवाची पूजा करायचा. पण तेच दुसरीकडे एक पुरुष मात्र एकदम विरुद्ध होता. तो रोज मंदिरात तर जायचाच, पण तिथे पूजा वगैरे काहीच करत नव्हता. तो मंदिराबाहेरच्या चपला चोरायचा. त्याला दानधर्माचं काहीच घेणं देणं नव्हतं. काही दिवसानंतर एके दिवशी खूप जोरात पाऊस पडत होता. त्याच्यामुळे मंदिरामध्ये फक्त पुजारी सोडलं तर दुसरं कोणीच नव्हतं. तर ही गोष्ट जेव्हा दुसऱ्या पुरुषाला समजते तेव्हा त्याच्या डोक्यामध्ये हा विचार येतो की हीच चांगली संधी आहे मंदिरामध्ये चोरी करण्यासाठी. पुजाऱ्याची नजर चुकून तो मंदिरातलं सगळं धन चोरून पळून गेला. पण नेमकं त्याच वेळी धर्म आणि कर्मावर विश्वास ठेवणारी पहिली व्यक्ती मंदिरात येते आणि त्याच वेळी मंदिराचा पुजारी त्याला चोर चोर म्हणून ओरडू लागतो. तिथे लोक एकत्र येतात आणि त्या व्यक्तीला खूप मारतात. तिथून कसं तरी तो वाचतो आणि पळून पळून जातो. नंतर पुढे जाऊन त्याचं नशीब त्याला साथच देत नाही. तो एका गाडीला जाऊन धडकतो आणि मग त्याला जखम होते. मग तो व्यापारी लंगडत लंगडत त्याच्या घरी जाऊ लागतो. तेव्हा त्याला रस्त्यामध्ये तो दुसरा पुरुष भेटतो, ज्याने त्या मंदिरातले धन चोरलेले असते. तो बोलतो, आज तर माझं नशीब मला खूप छान साथ देत आहे, मला एवढं सगळं धन मिळालं आहे. हे सगळं बघून त्याला खूप वाईट वाटतं आणि घरातील म घरामध्ये सगळी देवाची चित्रे काढून तो पहिला पुरुष तो फेकून देतो. काही वर्षानंतर ते दोन्ही पुरुषांचा मृत्यू होतो. ते दोघे मेल्यानंतर यमराजाच्या सभेमध्ये जातात आणि तो पहिला पुरुष त्या दुसऱ्या पुरुषाला बघितल्यानंतर त्याचा त्याला खूप राग येतो आणि तो रागाच्या भरात यमराजाला विचारतो की मी कायमच चांगले कर्म केले आणि करत होतो, दानधर्मावर माझा विश्वास होता, पण त्याच्या बदल्यात मला आयुष्यभर काय मिळाले? अपमान आणि त्रासच ना. आणि या व्यक्तीला धनाची पेटी मिळाली, हा भेदभाव का? यावर यमराज बोलले, तू चुकीचा विचार करत आहेस, जा आणि त्या दिवशी तुझी गाडीला धडक झाली होती तो तुझ्या आयुष्यातला शेवटचा दिवस होता, पण फक्त तुझ्या चांगल्या कर्मामुळेच तुझा मृत्यू एक छोट्याशा अपघातामध्ये बदलला. तुला या दुष्ट व्यक्तीबद्दल जाणून घ्यायचे आहे का? तर त्याच्या भाग्यामध्ये राजयोग होता, परंतु त्याच्या कुकर्मामुळे आणि अधर्मामुळे ते फक्त एका छोट्याशा धनाच्या पोटलीवरच मध्येच बदललं. ही गोष्ट ऐकल्यावर श्रीकृष्ण अर्जुनाला विचारतात, पार्थ, आता तुला तुझ्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळाली आहे का? परमेश्वर तुमच्या कर्मांना कधीच नजरअंदाज करतात का? तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. परमेश्वर आपल्याला कधीच कोणत्या रूपातून काय देतात हे मनुष्याला माहितीच नसतं. परंतु जर तुम्ही चांगले कर्म करत राहिलात तर परमेश्वर कृप परमेश्वराची कृपा कायमच तुमच्यावर होत राहणार आहे. आणि आपल्या चांगल्या कर्माचा नेहमी चांगलेपणा राहिला पाहिजे, ज्याच्या फळ आपल्याला याच जीवनात आपल्याला मिळणार आहे हे विसरता कामा नये. म्हणूनच मनुष्याचे हे कर्तव्य आहे की नेहमी चांगले कर्म करा. आणि श्रीकृष्णाने पण भगवद्गीतेमध्ये हेच सांगितले आहे की कोणत्याही प्रकारे केलेले कर्म, चांगले कर्म हे कधीच वाया जात नाही. मग ते चांगले असून किंवा वाईट, पण तुम्ही चांगले कर्म करत राहा, त्याची परतफेड होऊ नक्कीच करणार, देव नक्कीच करणार असतो. फक्त तुम्ही कर्म चांगले ठेवा आणि देवावरती विश्वास ठेवा. जर तुम्ही सहमत असाल तर लगेच व्हिडिओला लाईक करून श्री स्वामी समर्थ आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि गॉड is great धन्यवाद अशी कमेंट करा.